आज आम्ही कलेक्टर साहेबांची भेट घेतली. शासनाचा आणि शेतकऱ्याचा मधला दुवा म्हणजे कलेक्टर साहेब. आज आम्ही त्यांना एक सांगितलं की बाबा, आमच्या शेतकऱ्याचा मुलांचा मोर्चा आला होता. मोर्चानंतर यांना आमचं समाधान झालं नाही, म्हणून आम्ही यांना संवैधानिक पद्धतीनं लोकशाही मार्गाचा अवलंब करत तर आमचे शेतकऱ्याचे मुलं 11 तारखेला उपोषणाला बसले. आज त्यांचा उपोषणाचा चौथा दिवस आहे, तरी पण प्रशासन गांभीर्याने घेत नाही. आमचं एकच मागणं आहे की तुम्हाला यांना शेतकऱ्यांचा जीवच घ्यायचा आहे का? त्या बाबतीमध्ये निवेदन देण्यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो. त्यांना सांगितलं की कुठल्याही पद्धतीनं मदत जी तुम्ही ती मदत द्यायला पैशाच्या स्वरूपात असेल ती, पण ती लवकरात लवकर यांना मिळायला पाहिजे. आणि महत्वाचा एकच मुद्दा त्याच्यामध्ये मांडला की जेव्हा आपण यांना खरेदी विक्री करण्यासाठी, जमिनीची खरेदी विक्री करण्यासाठी आपण दुय्यम निबंधक कार्यालयात जातो, तेव्हा त्याच्यामध्ये कॉलम आहे, पीक जरी सोयाबीन असलं तरी यांना तिथे सिंचनाची सोय जर विहीर असली, बोर असला, कालवा असला, तर ते त्यांच्या आपल्याकडून आहे ना कर म्हणजे जे फीस असते ते समजा बागायतीची फीस भरून घेतले जाते. आणि मदत द्यायचं जर म्हटलं तर आपल्याला त्याच क्षेत्राला हे कोरडवाहूची रक्कम आपल्या अनुदान स्वरूपात देत आहेत. ही मागणी त्यांच्याकडे अशी केली की प्रत्येक सातबारावर जर विहिरीची बोरची नोंद जर असेल तर त्यांना बागायती अनुदान देण्यात यावं.